नमस्कार, स्वागत आहे तुमचं. मुलांना नेहमी डब्यावर काय द्यायचं आणि किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी आपण काय करायचं हा प्रश्न नेहमीच आपल्याला पडलेला असतो. तर मुलांना आपण पौष्टिकही द्यायचं असते, तर अशा प्रकारचा आपण हा नाश्ता किंवा डब्यावर देण्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. तो क-, बघूया आपण कसा करायचा तो. तर इथे मी एक वाटी अशी मुगाची डाळ घेतलेली आहे. तर एक वाटीला असं प्रमाण कमी आहे, चांगली स्वच्छ आपण धुवून घेणार. तसंच एक वाटी असा रवा घेतलेला आहे, त्यामध्ये मी चण्याचं पीठ टाकते. चण्याचं पीठ हे ऑप्शनल आहे. तेथे हे दोन्ही जे मिश्रण आहे ते आपण चांगलं असं एकजीव करून चांगलं पाण्यावर आपण भिजवून घेणार, जेणेकरून हा रवा आहे तो आपला चांगला भिजेल आणि फुलेल. तर आपण हा डायरेक्टही टाकू शकतो, पण इथे मी हा फुलून घेणार आहे थोडासा, म्हणजे पाण्यात भिजून घेणार आहे. तर इथे चण्याचं पीठ ऑप्शनल आहे. तर तो एका तासासाठी आपण हे मिश्रण साईडला ठेवून देऊया किंवा अर्ध्या तासासाठी. तर आपली डाळ ही चांगली भिजलेली आहे. तर तुम्ही नाश्त्याची जर तयारी करत असेल तर तुम्ही रात्रभरही डाळ भिजून घालू घेऊ शकता. तर इथे डाळ भिजलेली आहे. तर इथे मी चार पाच असे लसूण पाकळ्या, आलं आणि तीन मिरच्या घेतलेल्या आहेत. तर चांगलं आपण हे मिश्रण आहे ते वाटलेलं आहे या प्रकारे. तर मिश्रण आपलं हे रेडी आहे आणि आपला रवाही चांगला फुललेला आहे या पद्धतीने. तर आपण हे मुगाचं जे मिश्रण आहे त्यामध्ये मिक्स करून घेऊया. या प्रकारे हे दोन्ही मिश्रण आहे ते आपण चांगलं एकजीव करून घेऊया. हे बघा या पद्धतीने. आता इथे यालाच एक मी थोडंसं जिरं टाकायला विसरलेली मुगाच्या मिश्रणामध्ये, तर ते वाटताना विसरल्यामुळे मी इथे जिरं असं ॲड करते. पण जिरं तुम्ही वाटतानाच टाकलं तर छान अशी चव येते. तिथे जिरं आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आणि आपलं मिश्रण आहे ते जास्त असं चांगलं पौष्टिक करण्यासाठी इथे मी गाजर, कांदा, सिमला मिरची तसंच कोथिंबीर टाकते. इथे तुम्ही इतरही भाज्या वापरू शकता, बीट वगैरे असेल तरी वापरू शकता. तर भाज्या वापरणं हे ऑप्शनल आहे, तुम्हाला ज्या भाज्या आवडत असतील त्या तुम्ही घेऊ शकता. त्याने आपलं जे नाश्ता आहे तो चांगला असा प्रोटीनयुक्त होईल. तर इथे आपलं हा सगळं मिश्रण रेडी झालेलं आहे. आता मी सँडविचचं भांडं घेतलेलं आहे, तर यामध्ये मी हे मिश्रण चांगलं असं ओतून देते, घालते. चांगलं असं पसरूया आपण हे मिश्रण. तर मुलांना चीज हे नेहमीच आवडतं, तर एक त्यांच्यासाठी आपण एक चीजचं असं क्यूब ठेवलेलं आहे त्यामध्ये, त्या थोडंसं मिश्रण घालून हे मिश्रण चांगलं आपण पुन्हा पसरून घेऊया, जेणेकरून त्याला एक छानसा असा आकार येईल सँडविचचा आणि दिसायलाही खूप छान वाटेल. तर इथे आपण कोणताही ब्रेड न वापरता हा सँडविच तयार केलेला आहे. तर इथे आलटून पालटून अशा प्रकारे मी चांगलं असं शेकून घेतलेलं आहे आणि त्याला कलरही चांगला आला आला आहे. तर इथे या प्रकारे आपण हे सँडविच केलेलं आहे. अगदी ब्रेड न वापरता आपण हे सँडविच तयार केलेलं आहे. इथे आपला हा सँडविच आता रेडी आहे. तुम्ही मुलांना डब्यावरही देऊ शकता आणि मुलांनाही खूप आवडेल. तर या प्रकारे हे सँडविच आता रेडी आहे. तुम्ही बघू शकता छान असा गोल्डन कलर आलेला आहे. तर तुम्ही कुठल्याही चटणीवरही छानपैकी एन्जॉय करू शकता. तर इथे मी तुम्हाला थोडंसं कापून दाखवते. ते हे बघा, हे मिश्रण मी तुम्हाला थोडंसं असं कापून दाखवते या पद्धतीने. तर इथे तुम्ही भाज्या बघू शकता, सगळ्या अशा भाज्या आहे. तर आपलं सँडविच आता रेडी आहे आणि दिसायलाही खूप छान दिसतंय. तर रेडी झालेलं आहे आपलं सँडविच. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझा माझी ही रेसिपी नक्की करून बघा आणि मला नक्की कमेंट्स द्या. आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.